आयुष्य हे नेहमी गुढ आणि रहस्यमय असतं जीवनात प्रत्येकाला येणारा अनुभव सारखा कधीच नसतो कोणाच्या आयुष्यात आनंद असतो तर कोणाच्या आयुष्यात दुःख सुख दुःखाचा हा सारेपाठ प्रत्येकाला कधी ना कधी खेळावाच लागतो आयुष्यात आलेल्या कडू गोड प्रसंगाचा सामना सर्वांनाच करावा लागतो आयुष्यात आलेले हे अनुभव संदेशाच्या रूपात इतरांसोबत वाटले की सुख वाढतं आणि दुःख कमी होऊन जातं यासाठीचा आम्ही रोज स्वामींचे नवनवीन संदेश घेऊन येत असतो स्वामींचे संदेश रोज तुम्ही ऐकावे रोज नवीन काहीतरी शिकावं आयुष्य हे खूप लहान आहे याला तुम्ही आनंदाने जगता आलं पाहिजे न तोच खरा जीवनाचा शिल्पकार अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त चरणी साष्टांग दंडवत श्री स्वामी समर्थ स्वामी म्हणतात अरे वेड्या तू आज माझ्या या संदेशावर आला आहेस यात तुझी कुठल्याही ही प्रकारची अडचण नसेल तर हा सन तरच हा संदेश पूर्ण आहे तुझा आमच्यावर विश्वास नसेल किंवा तुला आमची भक्ती करावायचा वा, वा आवडत नसेल तर पूर्ण नाही ऐकले तरी चालेल हा संदेश आम्ही खास तुझ्यासाठी पाठवला आहे तुझी इच्छा असेल तर पूर्ण एक स्वामी म्हणत आहे बाळा हा ऑनलाईन आलेला संदेश नसून तुझ्या जीवनात एक मोठा चमत्कार घडवणारा संदेश आहे या संदेशाला तू आज काहीही करून वेळ काढून नक्की एक अर्ध्या तास काही तासांत तुझ्यासाठी खूप मोठे आम्ही काम करून ठेवले आहे येत्या तासात तुला खूप मोठे अनुभव खूप मोठ्या बातम्या आमच्याकडून मिळणार आहे आमचे देवदूत तुझ्यासाठी काहीतरी करून ठेवणार आहे तुझा तुझा आमच्यावर विश्वास तुम तुझा आमच्यावर जो विश्वास आहे तो भक्कम असू दे आणि तो असाच असू दे स्वामी म्हणतात ज्या ज्याचा माझ्यावर विश्वास आहे तो आज या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये पूर्ण विश्वासाने श्रीस्वामी समर्थ जरूर लिहि तुमचं स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये अठराशे दोन हा अंक टाईप करा श्री स्वामी समर्थ जरूर लिहा समजण्यापेक्षा कधीतरी समजून घेणे महत्वाचे ठरते नेहमीच माझंच खरं असं म्हणून चालत नाही शब्द देणारे आयुष्यभर सोबत असतीलच असं काही नाही नसतं कधीकधी शब्द खूप साथ देतात माणसं नाही पण आपल्या हजार चुका माफ करणारे आईबाप पुन्हा मिळणार नाही नाही कधीच खचून जायचं नाही कारण का वेळ हे सगळं बदलत फक्त असावा लागतो तो थोडासा संयम पैसे दिले की माणसं जुळतात पैसे मागितले की माणसं तुटतात शंभर व्याजी जर एकत्र आले तर वजिया वजीराची एक साथ सगळा खेळ उद्ध्वस्त करतो काही पुण्य असेही करायचे असतात की ज्याचा साक्षीदार देवाशिवाय कोणीच नसावं लाग नसावं लागतं कर्म म्हणतो तुम्ही दुसऱ्यांच्या भावनांशी खेळाल तर मी तुमच्याशी खेळेल आयुष्यातील सर्वात मोठा क कमव्या स्वत सोत्ता स्वतःला खुश करणे आहे श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत सौग, स्वागत आहे स्वामी संदेश आवडत असेल तर आत्ता या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळ असलेली ती घंटा पण दाबा जेणेकरून नवीन व्हिडिओ व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुमेय नम एक मुलगा होता त्याचे वडील शेतकरी होते आणि घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती मुलाचं नेहमी काहीतरी मोठं करायचं स्वप्न होतं पण कसं तेच समजत नव्हतं हो एके दिवशी एक शिक्षक गावात आले आणि त्यांनी मुलांना सांगितले की त्यांचे स्वप्ने त्यांचे स्वप्ने पूर्ण करण्यासाठी लहान पाऊलांनी सुरुवात करायची ते म्हणाले रोज एक लहान पाऊल टाका आणि पहा तुमचे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल त्या मुलांनी हे मनापासून मानले त्याने ठरवले की रोज काहीतरी नवीन शिकायची सकाळी लवकर उठून अभ्यास अभ्यासाला सुरुवात करायची वडिलांना शेतात कामात मदत करायची आणि संध्याकाळी गावातील ग्रंथालयात जाऊन पुस्तके वाचायची हळूहळू त्यांच्या मेहनतीला फळ मिळू लागलं त्याच्या मेहनतीला फळ मिळू लागलं काही वर्षांनी त्या मुलाने मुलाने गावातील चांगल्या शाळेत टॉप केले आणि त्याला शहरात शिकण्याची संधी मिळाली पावलांनी त्याने आपले मोठे स्वप्न पूर्ण केले स्वप्न कितीही के मोठे असले तरीही तरीही त्याची सुरुवात छोट्या पावलांनी होते कठोर परिश्रम आणि संयमाने सर्व काही शक्य आहे स्वामी म्हणतात बाळा तू काळजी करू नको तुझे सर्व दुःख तुझ्या सर्व चिंता आज आम्ही दूर करणार आहोत तुला काळजी करण्याची कसलीही गरज नाही तुझ्या ज्या आयुष्यात अडचणी आहे तुझे जे अडकलेले काम आहे ते येत्या चोवीस तासात पूर्णपणे पूर्ण होणार आहे आता तुझं आयुष्य एका वेगळ्या मार्गाला लागते तुझ्या आयुष्यात आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्या आता पूर्णपणे संपूर्ण जा संपून जातील आणि नव्याने एक नवी सुरुवात होईल येत्या काही काळात तुझ्यासाठी खूप मोठं मोठ्या बातम्या आम्ही आणणार आहे स्वामी म्हणतात माझा प्रिय बाळा तू काळजी करू नकोस कारण तू आता रडणार नाहीस तुझ्या आयुष्यात आता आनंदाची बातमी येणार आहे तुला आता हसण्याची वेळ आली आहे आता तुझे रडके आयुष्य पूर्णपणे सुखात तर बदलणार आहे तुझ्या आयुष्यात ज्या छोट्या छोट्या गोष्टी व्हायच्या त्या आता पूर्णपणे बंद होतील आता तुझ्या आयुष्यातील जे संकटे आहेत सुद्धा काही काळातच निघून जातील लहान दु, दुखी दुःखी बोलकी बोलके असतात आणि मोठी दुःखी ही मुक्की असतात तुझ्या आयुष्यातसुद्धा तसेच आहे ज्या लहान लहान गोष्टी आहेत त्या खूप बोलतात पण ज्या मोठी मोठी गोष्टी आहे असतात त्या बोलत नाही पण तू काळजी करू नकोस आम्ही सदैव तुझ्या सोबतीला आहोत आम्ही तुल, काल सुद्धा तुझ्या पाठीशी होतो आज सुद्धा तुझ्या पाठीशी आहोत आणि उद्या सुद्धा असणार आहोत तुला तुला काळजी करण्याची गरज नाही माझ्या प्रिय बाळा तुझा तू आमच्यावर तु विश्वास आहे ना आज स्वामी तुला सांगत आहे माझ्या प्रिय बाळा स्वतःबद्दल केलेल्या गुन्ह्याबद्दल त्या दोषांतून स्वतःला मुक्त करण्याची वेळ आली आहे ही ही जगाची रीतच असते आज तू जे के जे काही चुकीचे काम केले असतील किंवा काल किंवा त्याच्यासुद्धा आधीचे काही चुकीचे काम केले असतील कदाचित तू काही एखादी मोठी चूक केली असेल कदाचित ती चूकसुद्धा चुकून केलेली असू शकते पण एवढं लक्षात ठेव जे कर्म आहे ते ते एकदा झालं जाला की झालंच पण तू भिवू नकोस काळजी करू नकोस तू फक्त आमचे नामस्मरण कर श्री स्वामी समर्थ या मंत्राचं जप कर तुझ्या सर्व काही चुका आणि गुन्हे आम्ही माफ करू आणि हो आता दक्षता घेऊन लक्ष ठेवून कामे करत जा यापुढे आता चुका तू करायच्या नाही आता तुझे आयुष्य आता बदलणार आहे जो दुसऱ्यांच्या गुणाचा आदर करतो त्यालाच खऱ्या सुखाची गुरु किल्ली सापडते असे समजावे लोक दुसऱ्यांच्या गुणाचा आ निराधार करतात आणि स्वतःचा आदर वाढवण्यासाठी लोकांपुढे मोठमोठ्या गोष्टी करतात पण असं करायचं नाही ज्या व्यक्तींच्या अंगी जो गुण आहे त्याचा आदर नक्की करावा आपल्या अंगातसुद्धा एखादा गुण असेल त्यापेक्षा मोठा का असाना पण त्यालासुद्धा आदर दिलाच पाहिजे आयुष्यात सुखी होण्याची यापेक्षा दुसरी कुठलीही गुरु किल्ली नाही बाळा तू काळजी करू नकोस क तुझ्या आयुष्यात येणारे मोठमोठे चमत्कार घडवणार आहे आम्ही तुझ्यासाठी पूर्ण प्लॅन केला आहे आम्ही देवदूतचे ते प्लॅन तुझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यरत आहे तुला येत्या काही तासांत ते मिळणार सुद्धा आहे तुला या गोष्टींवर पूर्ण विश्वास असायला हवा तुझा जर पूर्ण विश्वास असेल तर तर हो स्वामी माऊली माझा विश्वास आहे असे टाईप कर असे म्हणतात जो व्यक्ती देवावर विश्वास ठेवतो जो व्यक्ती श्री स्वामी समर्थांवर विश्वास ठेवतो अशा व्यक्तीच्या आयुष्यात अडचण कधीच येत नसते कदाचित एखादी अडचण आली सुद्धा ना एखादी समस्या निर्माण झाली सुद्धा ना तर ती सुद्धा येत्या काही काळात काळात स्वामी लवकरात लवकर दूर करतात लक्षात ठेवा जेव्हा अडचणी येतात तेव्हा स्वामी समर्थ सदैव तुमच्या सोबत असतात तुम्ही एखादी चूक केली कदाचित काही लोकांनी स्वामींचे नामस्मरण कमी केले असतील काही लोक स्वामींचा मठातही केले नसतील तर त्या लोकांनी काळजी करू नका स्वामी ही आपल्या सर्वांची आई आहे आणि आई आपल्या लेकराची चूक ही कधीच मनाला लावून घेत ना नाही तुम्ही कदाचित निराधार सुद्धा केला असू शकतो पण काळजी करू नका आता नित्य नामस्मरण करा याने तुमच्या आयुष्यात नक्की स्वामी तुमची साथ देतील स्वामींच्या एकदा जो स्वामी हात पकडतो स्वामी त्याचा हात आयुष्यभर सोडत नाही जो व्यक्ती स्वामींचे नामस्मरण करतो त्याच्या आयुष्यात स्वामी सदैव त्यांच्या स्वातीला राहतात स्वामी तुम्ही एकदा ज्याचा हात पकडता त्याचा हात त्याच्या आयुष्याचाच शेवटपर्यंत सोडत नाही लक्षात ठेवा तुम्ही फक्त विश्वास ठेवा स्वामी तुमची साथ नक्की देतील द्वेषाला द्वेषातून उत्तर दिल्यास या जगा जगात द्वेषाचा शेवट कधीच होत नाही द्वेष थांबवायचा असेल तर त्यामागे प्रेम थांबवता आले पाहिजे द्वेषाला ज्या व्यक्तीने प्रेमाने उत्तर दिले तो व्यक्ती द्वेषाला संपवण्याच्या मार्गावर आहे तुम्ही काळजी न करता द्वेषाला संपवण्यासाठी प्रेमाचा वापर करू करू शकता स्वामी म्हणतात तुमच्या आयुष्यात संकट असतील किंवा अडचणी असतील त्यांची काळजी तुम्ही करू नका त्यांची काळजी करायला सौम्य आहेत तुमचा फक्त त्यांच्यावर विश्वास असायला हवा आता काही लोक इथपर्यंत आले असतील तर शंभर टक्के शंभर ते आ ऐंशी टक्के लोक या संदेशाला सोडून गेले असतील आता जे इथपर्यंत या संदेशाला ऐकत आहे त्यांना त्यांच्या आयुष्यात नक्कीच काहीतरी करायचे आहे आणि स्वामी त्याचा त्यांच्यासोबत असावे अशी त्यांची त्यांची इच्छा आहे तर अशा लोकांनी काळजी करू नका हा संदेश एकत्र राहा स्वामी सदैव तुमच्यासोबत आहे स्वामींचं अभिवाक्य आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वचन पूर्णपणे सत्य आहे आपल्याला घाबरण्याची कसलीही गरज नाही आम्ही तर सदैव आपल्या पाठी आहे इतरांना आपले सुख वाटणे यात खरे सुख आहे स्वामी सांगतात मूर्ख मनुष्य तुझे कुठेतरी सुख शोधतो शहाना मनुष्य ते सुख आपल्या पायाजवळ निर्माण करतो सुख हे आपल्यातच आहे ते पाहावं लागतं खरे सुख वास्तविकताला आपल्याला जे काही आहे त्यात समाधान मान मानत असते जे लोक दिखाव्यावरती जातात किंवा अशा गोष्टीकडे जातात त्यात सुख नसतं पण त्यातही पण त्यातही दिखाव्याकडे जातात पण त्यातही त्यांना सुख हवं असतं असे लोक आयुष्यात काहीच करू शकत नाही आपला विश्वास स्वामींवर असा असला पाहिजे जे जसे की स्वामी आपल्याला पुढे कुठेही अडचणीत आणणार नाही स्वामींवर एवढा विश्वास असायला हवा तो ठेवाय ठेवायला हवा जेणेकरून आपण कुठलेही काम करू जे काही होईल ते स्वामी पाहून घेतील असे आपण म्हणायला हवे फक्त कर्म करत जावे फळाची अपेक्षा करायची नसते स्वामी सदैव आपल्या सोबतीला आहे ते आपल्याला नक्की योग्य ते फळ देतील ज्याची संपत्ती निर्माण केली नाही ज्यांनी आयुष्यात काहीच कमवले नाही त्याला त्या संपत्तीचा उपयोग उपभोग घेण्याचा काहीच अधिकार नाही तसेच ज्यांनी सुखाची निर्मिती केली नाही त्याला उपयोग उपभोग घेण्याचा अधिकार नाही स्वामी म्हणतात संपत्ती तर कोणीही करेल सुख करायला किंमतच लागते सुख करायला समाधानी व्हायला पाहिजे न समाधानी आपल्याला देवाच्या चरणी चरणी जावं लागतो जो व्यक्ती जो व्यक्ती स्वामींचं नामस्मरण करतो तो तो आयुष्यात सदैव पुढे जात असतो स्वामी सांगतात अरे वेड्या या जगात असा कुठलाही मनुष्य नाही जो दुसऱ्यांना दुःख टाकेल आणि स्वतः सुखात राहील या जगात असंख्य लोक आहे ते स्वतःच आणि दुसऱ्यांचा सुखाचा विचार करतात असे लोक नेहमी सुखी असतात तुझा यावर विश्वास नसेल तर तू अजूनही त्या मोहमायात अडकलेला आहे बाळा लक्षात ठेव व्यक्तीला आशा असणे व्यक्तीच्या इच्छा असणे काही नवीन नाही सोबतच दुसऱ्यांच्या दुसऱ्याचा विचार करणेसुद्धा गरजेचे आहे तुला काही वाट वाटतंय वाटत असेल तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव की जर तू भलक निश्चित करशील तर तुझ्या आयुष्यातसुद्धा चांगलंच होणार देव कर्म बघतो स्वामी म्हणतात बाळा एक गोष्ट लक्षात ठेव आयुष्यात संकटे कितीही आले तरी घाबरायचे नसते जो असे कारण सर्व सृष्टीशी आकारे जो लावी भक्तीशील कुलवी मनाची दंभयुतीशी असा स्वामी माझा विश्वास ठेव हो जिथे संपत्ती तुझी मर्यादा तिथून साथ देतो मी जाणीव ठेव हो शुद्ध मनासी कार्य व्यर्थ बरळतो कशाशी असो भूक त्याशी तू पुढे काय ठेवितो तुझ्या अंतर आत्म्यात आहे मी तुला हरू देणार नाही या कलियुगात तुला एकटी सोडणार नाही जी झुंज तू मनाशी खेळत आहे यात तुला मार्ग दाखवत असणार भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे स्वामी म्हणतात मी तर तुझ्या कालही सोबतीला होतो मी तर तुझ्या आजही सोबतीला आहे मी उद्याही तुझ्या सोबतीला असणार तू काळजी करू नकोस अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग मिळेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ खूप अडचणी आहे या जीवनात परंतु त्यांना सामोरं जाण्याची शक्ती फक्त स्वामीमुळे स्वामींमुळे येते तू कोणाला नको फसवू मी आहे तुझ्या तुझी फसवणूक कधीच होऊ देणार नाही कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणतेही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही प्राण गेला तरी ही, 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 ही दुसऱ्यांच्या जीवाची हिंसा करू नये ध्येय साध्य करणं किती कठीण आहे याकडे लक्ष देऊ नका ते ध्येय साध्यच करायचं आहे कितीही कठीण असेल तरीही याकडे लक्ष द्या जो व्यक्ती श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करतो त्याच्या जीवनात संकट येत असतात त्याच्या सुद्धा संकट येतात फक्त स्वामी त्यांच्या सदैव साथ असतात हे मात्र नक्की खरं जर माझे नाव नाव तुझ्या ओटांशी आहे तर बाळा घाबरतोस कशाला कारण मी सदैव तुझ्या पाठीशी आहे श्री स्वामी समर्थ आहे ना तुझ्या पाठीशी